Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, mai मराठीच्या चॅनलसाठी मी प्रभाकर साळेगांवकर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज महाराष्ट्र राज्याचे शिल्पकार
देवराष्ट्र.
यशवंतरावजी चव्हाण यांची जयंती, त्यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातल्या या बलवडी गावात. इथे एक वेगळा उपक्रम केलेला आहे आणि याचं नाव आहे क्रांतीवन. आणि ते क्रांतीवन स्वातंत्र्य सेनानी मोहिते यांच्या स्मरणार्थ हे या ठिकाणी उभारलेले. ज्या दादांनी, संपतराव पवारांनी या सगळ्या गोष्टीसाठी आपलं आयुष्य वेचलेलं आहे, ते आज माझ्यासोबत आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, हे आपलं नाव?
मी संपतराव पवार. स्वातंत्र्याचे आमचे वडील स्वातंत्र्य सैनिक आणि आम्ही तेव्हापासून विद्यार्थी दशेपासून शेका पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून चळवळीत सहभागी झालो.
हां हां सर,
त्यावेळचा तो कालखंडाचा प्रभावच होता.
सर्वप्रथम मी तुम्हाला अंतःकरणातून वंदन करतो या गोष्टीसाठी की ज्या हुतात्म्यांच्या भूमीमध्ये तुम्ही त्या हुतात्म्यांचं स्मरण एका वृक्षाच्या रूपात आणि वृक्ष लावून केलेलं आहे की ज्याला स्वातंत्र्याचा इतिहास आहे, असं आपण एक वन या ठिकाणी उभारलेलं आहे. आणि मला वाटतं ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर भारतासाठी ही एक प्रेरणादायी गोष्ट आहे आणि या प्रेरणादायी गोष्टीसाठी तुम्ही आयुष्य वेचलेलं आहे.
गोष्ट आहे.
आज इथे दगडूदादा लोमटे आहेत, दीपक पवार आहेत, नाना आहेत, आमचे मित्र राजेसाहेब कदम आहेत. आम्हाला हे जरा बघायचं, जरा हे जे झाड दिसतं हे नेमकं काय आहे?
हे झाड इस्लामपूरच्या कचेरीमध्ये प्रवेश करताना हे झाडा लिंबाचं होतं आणि स्वातंत्र्याच्या चळवळीतल्या सगळ्या सभा आणि नंतरचे सगळ्या ॲक्टिव्हिटी या झाडाखाली होत राहिल्या.
हां हां
10 सप्टेंबर 42 साली पंड्या इंजिनियर आणि विष्णू बारबोटे तिथे झेंडा लावत असताना गोळीबारात ठार झाले.
हां हां हां
आणि पुढे याच झाडाखाली अनेक सभेचं ते केंद्रबिंदू होतं.
हां हम्म.
आणि पुढे स्वातंत्र्यानंतर 19 ऑक्टोबर 1972 सालच्या दुष्काळामध्ये ND पाटलांनी एक मोर्चा काढलेला होता आणि त्या मोर्चाच्या ह्याच्यावरती गोळीबार झाला आणि त्याच्यामध्ये 4 होता तरुण धारातीर्थी पडले, अगदी कोवळ्या वयाची 2 मुलं आणखीन एक कामगार.
हम्म, हम्म. हम्म. हां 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 हां
तर त्यांचं ते झाड काढत असताना आम्ही म्हणलं ह्याचं कुठेतरी स्मरण करायचं.
हां
आम्ही त्या पद्धतीनं त्यांचं स्मरण करा म्हणून ते झाड जेव्हा गव्हर्नमेंट तोडत होतं तेव्हा ते आम्ही आणलं आणि त्यांच्या ज्या 8 फांद्या आहेत ते त्यांच्या मेमरीसाठी आहेत.
हां हां अरे वा.
आज ते झाड तसंच्या तसं आहे आणि त्याचं एक काष्टशिल्प उभा इथं केलं, कारण ते रंगा गायकवाड एक कामगार होता, तो वारल्यानंतर त्याचं आमच्या गावाच्या वतीनं आम्ही 10,000 2 रुपये पगार असताना 10,000 रुपयाचं ते माहेर पण केलं होतं आणि त्या चळवळीशी आमचा संबंध असल्यामुळे ते आम्ही ते स्मारक उभा केले.
हां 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 हां
आणि त्याच्या पलीकडे जे आहे ना सुभाषबाबूंचा इकडून दिसते,
हां इकडून. हां हां बोलत राहा.
याच्या पलीकडे जे दिसते ना ते चबुतरा हा जपान सरकारने सुभाषबाबूंचा स्मारक ज्या पद्धतीचं केले त्याचं हे मॉडेल आहे.
हां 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 वा वा.
हा फक्त अर्ध पुतळा बसवायचा राहिलेला आहे.
हां हां.
म्हणजे इथं मुलांसाठी नेताजी सुभाषचंद्र बोस हे उद्दिष्ट असं आहे की तुम्ही मुझे खून द्या, मैं आझादी दूंगा, त्याची आठवण स्मृती येताना व्हावी.
नेताजी सुभाषचंद्र बोसांचं. हां हां. अरे वा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, याची एक ओळख आपण या ठिकाणी जपलेली आहे.
हां,
आणि फांद्यांच्या स्वरूपामध्ये ते झाड काष्टशिल्प म्हणून तुम्ही जपलंय.
आपल्या स्वागत पहिल्यांदा करतो, जरा ड्रिप करू.
हां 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 हां.
आपण आल्याबद्दल, भेट दिल्याबद्दल मनपूर्वक ऋणी आहे.
ही भेट तर आमच्यासाठी मर्मबंधातली ठेव आहे.
आणि इथं आम्हाला बाहेरनं काय आणायला लागलं, हे स्मृतिवनातलेच हे सगळं फुलं आहेत ओरिजिनल.
वा वा.
आम्ही त्यांचं दुसरं काय स्मारक करण्यापेक्षा एक त्यांचं आम्ही आपलं एक विश्रामधाम.
हो हो. हां. मला दादा मला मला एक गोष्ट जाणून घ्यायची की आपण आता पानसरेंचा काहीतरी इथे उल्लेख केला. हां, तर नेमकं पानसरेंचं झाड किंवा पानसरे.
हा, हे लावलेलं आहे.
हां हां
ते त्यांच्या रक्षा लावा, ते एक झाड लावा असं त्यांनी आव्हान केलं. त्या आव्हानाचं आम्ही स्वागत केलं, रक्षा आणल्या आणि हे कोळसे पाटलांच्या हस्ते आणि ते लिंबाचं झाड त्यांच्या लावलेलं आहे.
हां हां हां. लिंबोणी लावली पानसरेंच्या स्मृतीत. हां, अशा हां अस्थि त्यातले जे
त्यांचे म्हणजे अस्थि.
हस्ते त्या घेऊन त्याला
रक्षा घेऊन तुम्ही ते लावलेले, म्हणजे कॉम्रेड गोविंदराव पानसरेंच्या रक्षा इथे आणून त्याच्यावर एक लिंबोणीचं झाड लावलेलं आहे.
म्हणून हे लिंबाचं
खूप छान. असे किती झाड आहेत या वनामध्ये?
साधारणपणे स्मृती वृक्ष 700-800 आणि नंतर मग विविध वृक्ष असे साधारण 8-9 हजार तरी आहेतच.
हां. वा.
आता त्याच्यात आम्ही काय केलं, कॅम्पेन केलं.
हां
इथं जे आहे ही जी पीस दिसतोय हा हुतात्म्यांचा नाही, हा आहे भारतातल्या थोर मातांचा.
हां हां हां. वा.
जी यदी फडक्यांनी नाही चिरा नाही पंथी म्हणून ज्या 49 स्त्रिया लिहिल्या त्याच्यामध्ये आम्ही पुन्हा भर घातली उषा मेहतांची आणि त्यांच्या स्मरणार्थ जांभळ हा वृक्ष त्यांच्या नावानं प्रत्येकाच्या लावलेला आहे आणि प्रत्येकाची माहिती गोळा केलेली आहे, त्यांचे QR code केलेले आहे.
हां हां हां. हो हो. हां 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 हां. हो, लावलेला आहे. हां हां हां. वा.
प्रत्येक झाड QR code त्याची माहिती स्वतः ते 2-4 मिनिटामध्ये लाईव्ह सांगतात.
हां, देतात, सांगतात. बर.
असं हे कॅम्पस इथं माता
मला वाटतं झाडांना QR code असणं हे मला वाटतं महाराष्ट्रातली एखादीच घटना असेल, ही पहिली घटना आहे की इथे या खानापूरच्या तालुक्यामधल्या या बलवडीमध्ये की झाडांना QR code आहे. म्हणजे तुम्ही मातांची स्मृती जपलेली, त्याच्याबरोबर हुतात्म्यांची स्मृती जपलेली, ह्या दोन गोष्टी एकत्र असणं, माता आणि हुतात्मा ह्या दोन गोष्टी एकत्र असणं हे पुढल्या पिढीसाठी सातत्यानं प्रेरणादायी राहणारी गोष्ट आहे.
एक माध्यम हे काय माझी कल्पना अशातला भाग नाही.
हां
मुकुंदराव किर्लोस्कर खरं म्हणजे त्याचे प्रेरणास्त्रोत.
हां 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 हां
जेव्हा 19 ऑक्टोबरला आमच्या जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करताना 2000 साली मोठे
हां हां.
9:30चा टाइम दिला म्हणे, आमदार येऊन
हम्म, हम्म.
हे इकडे कुठपर्यंत आहे?
हे असा जाय शेवटपर्यंत जायचं आणि परत यायचं मध्ये काही नाही.
असं आहे का?
हां हां.
बरं बरं बरं, बाकी काही नाही. चालेल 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 चालेल,
ते प्रधान सर आणखी मुकुंदरावांचं स्मृतीस्थळ म्हणून तिथे ग्रंथालय उभा केले, सगळे आहेत
बरं बरं. हां, म्हणजे ग्रंथालयसुद्धा तुम्ही उभं केलेलं आहे.
उभा केले.
वा, म्हणजे झाडांच्या स्वरूपामध्ये असणारी स्मृती आणि त्यावेळेस त्याचबरोबर पर्यावरण आणि पर्यावरणाला जोड असणारी वाचन संस्कृती या सगळ्यांचा एकत्रित संगम ह्या बेलवडीमध्ये आहे. मला वाटतं हे जे सगळं गाव आहे, या गावामध्ये जी तुम्ही सगळेजण हे जपलेलं आहे, तर हे क्रांतीवन आहे. ही सगळ्या प्रकारची क्रांती आहे, म्हणजे एका क्रांतीची आठवण आहे आणि पुढे सुद्धा क्रांती करण्यासाठी प्रेरणा इथून मिळेल. दादा, आपले मनपूर्वक आभार मानतो मी की आपण ही सगळी माहिती सांगितलीत आणि हे सगळं आपण जपता आहात, ह्या प्रेरणा पुढे देत आहात आणि या गावचे युवक आणि मुलं पुढच्या पिढीचे ही सुद्धा यातून प्रेरणा घेतील. आणि आम्हाला झाडे लावा झाडे जगवा म्हणायची गरज नाही, ते चला झाड लावूया झाड जगवूया अशा पद्धतीचं हे सगळं चालणारी गोष्ट आहे. आणि म्हणून पर्यावरण, वाचन संस्कृती, हुतात्म्यांची स्मृती ह्या सगळ्या गोष्टींचा संगम या ठिकाणी झालेला आहे. मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं आणखीन काही असावं किंवा यांच्यापेक्षा काही आपण पाहावं हे काही अजून आपल्याला प्रेरक गोष्ट कुठे शोधावी हे प्रश्न आपल्याला पडणार नाहीत. याचं सगळ्यांचं एकत्रित उत्तर या बलवडीमध्ये मिळतं आहे. मला खूप आनंद वाटला या सगळ्या गोष्टीचा. आणि दर्शकांना मी सांगू इच्छितो की हे आपण या भागात जर कधी आलात तर आपण मुद्दाम या क्रांतिवनला भेट द्या. आणि हे क्रांतीवन नुसतं वन म्हणजे झाडं नाहीत, तर याच्यामध्ये सगळ्या प्रकारची क्रांती जपलेली आहे. मला वाटतं झाडं आणि कविता ह्या दोन्ही गोष्टीच्या मुळाशी कवितेच्या क्रांतीची मुळं असतात, ती क्रांतीची मुळं आपण रोज जोपासलेली आहेत.
मुळात आहे.
धन्यवाद. mai marathi च्या सर्व चॅनलच्या प्रेक्षकांसाठी मी प्रभाकर साळेगांवकर रजा घेतो. धन्यवाद.